देशातल्या जनतेचं पोट भरण्यासाठी आपला शेतकरी बांधव अविरतपणे झटत असतो. अनेक संकटांना सामोरं जात असताना त्याची झळ तो सामान्य जनतेपर्यंत पोहोचू देत नाही. अशा शेतकरी बांधवांच्या पाठीशी भाजप सरकार नेहमीच राहिलंय. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारनं एक मोठं पाऊल उचललं. दुष्काळामुळे झळ बसलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून जी रक्कम दिली जाते त्या निकषांमध्ये आता वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळालाय. जिरायती पिकांच्या नुकसान भरपाईसाठी आता प्रति हेक्टर 13,500 रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे. याआधी प्रति हेक्टर 8,000 रुपयांची मदत केली जायची. बागायती शेती असलेल्या शेतकऱ्यांनाही नुकसान भरपाई वाढवून मिळणार आहे. प्रति हेक्टर 17,000ची मर्यादा आता 27,000पर्यंत वाढवण्यात आली आहे. याचप्रमाणे बहुवार्षिक पीकधारकांना नुकसान भरपाई म्हणून प्रति हेक्टर 36,000 रुपये मिळणार आहेत, जे आधी 22,500 रुपये इतके मिळायचे. पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना ही दिलासा देण्यात आलाय. महायुती सरकारनं दुष्काळग्रस्त भागातील एकूण 40 तालुक्यातील आणि 1021 महसुली मंडळांच्या पीक कर्ज वसुलीला स्थगिती दिली आहे. शेतकऱ्यांसाठी गेल्या 9 वर्षात भाजप सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत. त्याचबरोबरीनं शेतीवर ओढावलेल्या नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी भाजप सरकार शेतकऱ्याला बळ देत आहे.